मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत नावाजलेली त्याचबरोबर उत्पादनाला जबरदस्त असलेली सोयाबीन व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम या व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. या व्हरायटीची साधारणतः लागवड झाल्यानंतर किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी येते, त्याचबरोबर मित्रांनो के डी एस सातशे सव्वीस फुले संगम ही व्हरायटी प्रति हेक्टर उत्पादन किती देऊ शकते, त्याचबरोबर या व्हरायटीची लागवड करत असताना जाड, मध्यम आणि हलकी अशा कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो, त्याचबरोबर साधारणतः कोणकोणत्या महिन्यामध्ये आपण या व्हरायटीची लागवड करावी की जेणेकरून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो सोयाबीन पिकाची जबरदस्त व्हरायटी म्हणजे के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम. मित्रांनो ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे, त्याचबरोबर उत्पादनाला चांगल्या प्रकारची ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो एकंदर या व्हरायटीचा जर विचार केला तर साधारणतः पेरणीपासून शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये तयार होणारी अत्यंत नावाजलेली ही व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचा एकंदर आपण जर हेक्टरी उत्पादनाचा जर विचार केला तर प्रति हेक्टर उत्पादन आपण सर्वसाधारण पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत घेऊ शकतो. मित्रांनो ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे. या व्हरायटीची पेरणी करत असताना सर्वसाधारण मित्रांनो पंधरा जूनपासून तर पंधरा जुलैपर्यंत या व्हरायटीची तुम्ही पेरणी करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीचे एक विशेष म्हणजे रस शोषक कीटक असतील, त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांप्रती अत्यंत सहनशील ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो बुरशीजन्य रोग असतील किंवा कीटक असतील याच्याप्रती सहनशील म्हणजे इतर व्हरायटींच्या तुलनेत दोन तीन दिवसापर्यंत चांगल्या प्रकारे तग धरून ठेवणारे किंवा इतर व्हरायटींपेक्षा या व्हरायटीवर बुरशीजन्य रोग आणि कीटकांचा प्रादुर्भाव हा इतर व्हरायटींच्या कमी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सर्वसाधारण या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर या व्हरायटीची पेरणी करत असताना मध्यम जमीन असेल, मध्यम जमिनीमध्ये देखील आपण के डी एस सातशे सव्वीस म्हणजे फुले संगम या व्हरायटीची पेरणी करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो जाड जमिनीमध्ये देखील फुले संगम या व्हरायटीची पेरणी करू शकतो. शिवाय हलक्या जमिनीत देखील आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. मित्रांनो ही व्हरायटी चांगली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पादनाला देखील इतर व्हरायटींच्या तुलनेत चांगली असल्यामुळे तुम्ही के डी एस सातशे सव्वीस म्हणजेच फुले संगम या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.